Laxmichya Paulani ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. यामध्ये ईशा केसकर आणि अक्षर कोठारी यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या मालिकेत अनेकदा नवनवीन ट्विस्ट येत असतात. अशातच आता या मालिकेत आणखीन एक ट्विस्ट आल्याचं प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. Laxmichya Paulani या मालिकेत छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार असून तिच्या येण्याने कलाचा जीव वाचणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. वाहिनीने शेअर केलेल्या प्रोमोमधून अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर हिची एंट्री होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी अभिनेत्रीची एंट्री होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. आता अखेर Laxmichya Paulani या मालिकेत नक्षत्राची एंट्री होणार आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये कलाचा अपघात झाला असून ती रस्त्यावर पडते आणि तिला गंभीर दुखापत झाल्याचं दिसतं. परंतु अशा परिस्थितीत तिला मदत करायची सोडून तिथे उपस्थित असलेले लोक फक्त झालेली घटना बघत असतात. कलाचा अपघात झाल्याचं पाहून तिथे सुकन्याची एंट्री होते. सुकन्या धावत जाऊन तिला बघते आणि रुग्णवाहिका बोलवते. त्यानंतर कलाला रुग्णालयात दाखल करण्यात येतं, तर दुसरीकडे सुकन्यालाही रुग्णालयात दाखल करण्यात येत असतं. स्वतःला हृदयाचा त्रास होत असूनही ती कलाला मदत करते. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळतं की कला शुद्धीत आल्यानंतर मला कोणी वाचवलं असं विचारते. यावर डॉक्टर तिला सुकन्याला स्वतःला त्रास होत असूनही तुझा जीव वाचवते असं सांगतात. तर Laxmichya Paulani या मालिकेत नक्षत्राची एंट्री होणार असून हा भाग प्रेक्षकांना एकवीस नोव्हेंबर रात्री साडेनऊ वाजता पाहायला मिळणार आहे. तर Laxmichya Paulani या मालिकेत अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.